Hello friends, Suhani's kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळ्यासाठी खास हाय प्रोटीन तरीही पचायला हलके असे घावन करणार आहोत. हे घावन तुम्ही नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी किंवा अगदी रात्रीच्या जेवणासाठीही करू शकता. मुलांच्या टिफिनसाठी तर अगदी बेस्ट ऑप्शन आहे. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती.
घावन करण्यासाठी मी इथं एक भांडं भरून गव्हाचा दलिया घेतलेला आहे.
या दलियामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि पचायला तो अतिशय हलका असतो.
एक भांडं भरून सालासह हिरवी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे हिरवी मूग डाळ नसेल तर पिवळी मुगाची डाळ घेतली तरीही चालेल. पाव भांडं उडदाची डाळ आणि एक टीस्पून मेथी दाणे घेतलेले आहेत.
सगळे जिन्नस एकत्र करून तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि मग भरपूर पाणी भरून चार ते पाच तास भिजत ठेवायचे आहेत. धान्य भिजायला घालून पाच तास झालेले आहेत. आपण झाकण उघडून बघूया. हे पहा, सगळं छान फुलून आलेलं आहे. आता यातलं पाणी निथळून सगळं धान्य मिक्सरच्या भांड्यातून गंधासारखं गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. हे मिश्रण वाटताना मला पाणी घालायची अजिबात गरज लागली नाही, पण तुम्हाला जर आवश्यकता वाटली तर अगदी थोडंसं पाणी जरूर घाला. बॅटरची कन्सिस्टन्सी आणि त्याचं टेक्स्चर तुम्ही अगदी जवळून बघू शकता. वाटलेलं बॅटर एका मोठ्या भांड्यात किंवा बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. धान्य जास्त असल्यामुळे मी दोन बॅचमध्ये वाटलेलं आहे. आता हे बॅटर एकाच दिशेने फिरवत दोन ते तीन मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात हवा भरली जाऊन ते हलकं होईल आणि खूप छान फर्मेंट होईल. आता हे झाकून सहा ते सात तास फर्मेंट होण्यासाठी उबदार जागी ठेवायचं आहे. सात तास होऊन गेलेले आहेत. आपण झाकण उघडून बघूया. पीठ मस्त टम्म फुगून आलेलं आहे आणि हे चमच्याने मी तुम्हाला अगदी जवळून उकलून दाखवते. किती छान जाळीदार आणि हलकं पीठ आलेलं आहे. अगदी अबदारपणे यातली जाळी न मोडता सगळं एकजीव करून घेऊया. आत्ता मी यातल्या थोड्याच पिठाचे घावन करणार आहे. तेवढं पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यात घातलंय चवीनुसार मीठ. एक कांदा, एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून मी यात घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यात गाजर, कोबी, काकडी, फरसबी, सिमला मिरची, पालक, मक्याचे दाणे, चीज, पनीर असं हवं ते घालू शकता. हे पीठ मला जरा घट्ट वाटतंय म्हणून मी यात थोडं थोडं पाणी घालून याची पळीवाढ कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करणार आहे. तुम्ही फार गडबडीत असाल आणि तुम्हाला कुठल्याही भाज्या घालता येणार नसतील तरीही हरकत नाही. कुठल्याही भाज्या किंवा कांदा टोमॅटो न घालता सुद्धा याचे साधे प्लेन घावन सुद्धा फार छान लागतात. हे उरलेलं पीठ झाकून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. चार ते पाच दिवस उत्तम टिकतं. घावन घालण्यासाठी इथं मी कास्ट आयर्नचा तवा चांगला कडकडीत गरम करून घेतलेला आहे आणि त्याला कांद्याने थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता गॅसची आच मंद करायची आहे आणि एक डावभर बॅटर तव्याच्या मधोमध घालून डावेच्या मागच्या बाजूने ते हलकेच पसरून घ्यायचं आहे.
आता गॅसची आच मध्यम करायची आहे आणि यावर झाकण झाकून अर्ध्या मिनिटाची वाफ घावनाला द्यायची आहे आणि दोन्हीही बाजूंनी मध्यम आचेवर घावन छान भाजून घ्यायचं आहे. मऊ लुसलुशीत जाळीदार गरमागरम घावन तयार आहे. एखाद्या चाळणीत, रोवळीत किंवा दुरडीत घावन काढून घेऊया आणि अशा पद्धतीने उरलेल्या सगळ्या पिठाचे घावन करून घेऊया. इथं घावन घातल्यावर मी त्यावर थोडासा पेरी पेरी मसाला स्प्रिंकल केलेला आहे. तुमच्याकडे पेरी पेरी मसाला नसेल तर पावभाजी मसाला किंवा मॅगी मसाला घातलात तरी चालेल. थोडीशी ताजी हिरवी कोथिंबीर बारीक चिरून स्प्रिंकल केलेली आहे आणि मध्यम आचेवर दोन्ही बाजूनी घावन छान भाजून घेऊया. तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण सुरुवातीला तव्याला कांद्याने जेवढं तेल लावलं तेवढ्या तेलातच हे घावन तयार झालेले आहेत. आपण वरून कुठल्याही प्रकारे तेल, तूप किंवा बटरचा वापर केलेला नाही. आणि हे घावन किती मऊ लुसलुशीत आहेत हे मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. हे पहा, दही, केचप किंवा तुमच्या आवडत्या कुठल्याही चटणी अथवा डीप बरोबर हे गरमागरम घावन सर्व्ह करा. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.